नमस्कार. संस्कार कसे हवेत, संस्कार कसे करावे हे समजायचं असेल तर प्रत्येकाच्या घरी श्यामची आई हे पुस्तक असायलाच हवं. श्याम म्हणजे साने गुरुजी. साने गुरुजींच्या लहानपणीचा एक प्रसंग आहे. श्याम लहान होता. एके दिवशी स्नान केलं. श्यामला आई म्हणते, श्याम लवकर आत ये, आवरायला पाहिजे. श्याम सांगतो, आई आत आलो असतो ग, तर माझे पाय ओले आहेत, पायाला माती लागेल. तुझा पदर पसर ना, तुझ्या पदराला पाय पुसून मी आत येईन. ती बिचारी माऊली आपल्या लेकराचा हट्ट पूर्ण करते. आपल्या आईच्या पदराला पाय पुसून श्याम घरात येतो. त्यावेळी श्यामला आई खूप मौलिक सल्ला देते, श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जितकं जपतोस ना तितकंच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. परमेश्वराला सांग, शुद्ध बुद्धी दे. आज घराघरामध्ये मोबाईलच्या विळख्यात अडकलेल्या लहानपासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला श्यामची आई हे संस्कार कळायलाच पाहिजे, तरच ते घर समृद्ध होईल. रामकृष्ण हरी.